नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील युवा सामाजिक कार्यकर्ते सद्दाम अब्दुल सत्तार शेख यांच्या दहा जून दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या प्रथम पुण्यस्मरणा दिनानिमित्त विनम्र अभिवादन. सद्दाम शेख यांनी कोविड काळात गोरगरिबांची यथोचित सेवा केली. आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने समाजातील गरजू व गरिबांना मदत केली व आपले उत्तरदायित्व पार पाडले. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणा दिनानिमित्त शकील शेख, अली कुर्णी, गुलाब मुल्ला, कलाम शेख, जावेद मुल्ला, इम्तियाज सोडगे, मेहबूब शेख, सलमान शेख, अनवर मुल्ला, शशिकांत पाटील, राहुल माने, त्याचबरोबर शौकत मुल्ला, अमित शिंदे, फारुख मोमीन, अचानक ग्रुप यांच्या वतीने विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.